Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
उचगाव येथील इसमाकडून एक पिस्टल, एक रिव्हॉल्वर व दोन जिवंत राऊंड्स हस्तगत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कामगिरी. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी गणेशोत्सव कालावधीमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये, गणेशोत्सव शांततेच्या वातावरणात पार पडावा याकरिता स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांना हत्यारे, शस्त्रे बाळगणाऱ्या लोकांची गोपनीय माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे रवींद्र कळमकर, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांनी आपल्या शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, वैभव पाटील, संतोष बर्गे, परशुराम गुजरे, गजानन गुरव, प्रवीण पाटील, प्रदीप पाटील, विशाल खराडे व महेंद्र कोरवी यांचे पथक नियुक्त करून त्यांना योग्य त्या सूचना दिल्या. त्याप्रमाणे नमूद पथक गोपनीय माहिती घेत असताना पथकातील वैभव पाटील यांना बातमी मिळाली की उचगाव येथे राहणारा इसम नामे रोहन पाटील याच्याकडे एक पिस्टल व एक रिव्हॉल्वर असून तो आज रोजी माळीवाडा उचगाव येथे कोणाला तरी विक्री करण्यासाठी येणार आहे, अशी बातमी मिळाली असता नमूद पथकाने माळीवाडा उचगाव येथे सापळा लावला असता इसम नामे रोहन रुपेश पाटील वय वीस, राहणार विठ्ठलाई कॉलनी, मनेरेमळा, उचगाव, तालुका करवीर हा मिळून आला. त्याचे कब्जात एक पिस्टल, एक रिव्हॉल्वर व दोन जिवंत राऊंड असा एकूण एक लाख एक हजार रुपये किमतीच्या वस्तू मिळून आल्या. त्या कायदेशीर प्रक्रिया करून हस्तगत करण्यात आल्या आहेत. सदर इसमाविरुद्ध गांधीनगर पोलीस ठाणे आर्म ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल केला असून सदरच्या वस्तू कोणाकडून व कोणत्या उद्देशासाठी आणल्या आहेत याबाबतचा पुढील तपास गांधीनगर पोलीस ठाणे करीत आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस अंमलदार वैभव पाटील, संतोष बर्गे, परशुराम गुजरे, गजानन गुरव, प्रवीण पाटील, प्रदीप पाटील, विशाल खराडे व महेंद्र कोरवी यांनी केली आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.